घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे बघा आपण एक गेल्या वर्षी काळी हळद लावली होती आता पाऊस चालू झाल्यानंतर त्याला लगेच जोमानं असे दोन तीन कोंबरे आलेले आहेत बघा बघा मध्ये एक कल तई कलरचा एक असा काळा पट्टा आहे काळ्या हळदीची वळख जांभळे हळद काळ्या हळद आपल्या आपल्या भागातले मित्रांनो नाव ह्याचे अलग अलग असते पण ह्याचे तुम्हाला काळ्या हळदीची पेटी कशी बनवायची तुम्हाला पेटी बनवायची एक माहिती सांगणार आहे तर ह्याची पीटी बनती मित्रांनो ह्याचा कंद असला तीनशे ग्राम तीनशे तीनशे ग्रामचे असे दोन तीन कंद जर असले तरी काळ्या हळदीची पेटी बनल्या जाते आणि पेटी म्हणजे तुम्हाला चन्नाच्या लाकडाची एक पेटी तयार करायची नऊ बाय नऊ इंचाची नऊ बाय नऊ इंचाची पेटी तयार करून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीचा मंत्र जप करून या काळ्या हळदीचे त्या पेटीमध्ये तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची मित्रांनो चांगल्या बाम नाकून घ्या कुणाकुंदरी घ्या आणि प्राणप्रतिष्ठा करून घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये पाच दहा हजार त्या पेटीमध्ये ठेवून द्यायचे तुम्ही जसे त्या पेटीतले पैसे खर्ची चाल तसे तुम्हाला पैसे खर्चिलेले घरी महागाई परत येतात मित्रांनो ही काळी हळद एवढी चमत्कारिक आहे काळी हळद म्हणजे मित्रांनो दुसरी गोष्ट ही लक्ष्मीचा अवतार आहे हे चामुंडू देवीचा वास आहे ह्याच्यामध्ये ही तांत्रिक कामात तुम्हाला करणे कवटार काही घरात आलेलं गेलेलं केलेलं असलं हे तुम्हाला तावीजमध्ये घालून तावीज गळेत घातला सर्व इड्यापिडा दूर करून माणसाला सुखरूप होती मित्रांनो दिवाळीच्या टायमाला मित्रांनो ह्याचं एक पान घेऊन पूजन जर तुम्ही केलं तरी तुम्हाला लक्ष्मी उद्धी व्हायला मदत होती मित्रांनो ह्याचं एक पान घेऊन दिवाळीच्या टायमाला तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे तर एवढी ही काळ्या हळदीचा उपयोग आहे मित्रांनो बघा अशी जुने कंद बघा ह्याचे ते गेल्या जे दोन आहेत हे जे असे काळे हळदीचे मित्रांनो ह्याच्यात आपल्या तुम्हाला रक्तशुद्धीसाठी ह्याचा कंद जर तुम्ही खायला वापरला तर खायला कंद चालतं ह्याचे मित्रांनो हे बघा असे करा घंटीचं करा, बटन दाबा राम राम